नगर मनमाड महामार्गावर येवला तालुक्यातील विसापूर फाटा शिवारात धुळ्याकडे जात असलेल्या लक्झरी बसला ट्रकने पाठीमागून धडक दिल्याने विचित्र अपघात होऊन या अपघातामध्ये लक्झरी बसमधील 8 ते 10 प्रवासी गंभीर जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या अपघातात विसापूर फाटा येथे पेट्रोलिंग करत असलेल्या येवला तालुका पोलिसांसोबत उभा असलेल्या होमगार्ड जवानांना लक्झरी बसची धडक बसल्याने यातील एक जवान जागीच ठार झाला आहे, तर दुसरा होमगार्ड गंभीर जखमी झाला आहे. त्याला पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले आहे. किरकोळ जखमींवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू असून अपघात झाल्यानंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक घटनास्थळी दाखल होत वाहतूक त्यांनी सुरळीत केली. धर्मेंद्र नरहरी गवांदे, राहणार अनकुटे, येवला तालुका असे अपघातात ठार झालेल्या होमगार्डचे नाव आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.